आज घरगुती गणेश आणि गौरी विसर्जन 2009 सालापासून शिंगणापूर ग्रामपंचायतीने मूर्ती अन निर्माल्य दान असा उपक्रम राबवला आहे. यंदाही तो उपक्रम सुरू आहे. यंदा पावसाचा जोर भरपूर असल्यामुळे शिंगणापूर बंधाऱ्यातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होत आहे. तरी पर्यावरणाच्या संवर्धनासाठी मूर्तिदान करावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते अमर पाटील यांनी e city news शी बोलताना केले. यावेळी नदी व वृक्ष संवर्धनाचे कार्यकर्ते विजय मर्दाने उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे ग्रामपंचायत शिंगणापूरच्या वतीनं मूर्तिदान उपक्रम आणि निर्माल्यदान उपक्रम राबवण्यात आलेला आहे. या उपक्रमाची सुरुवात कॅप्टन उत्तम पाटलांनी 2009 साली स्वखर्चाने केली होती आणि त्यानंतर आजपर्यंत शिंगणापूर गावामध्ये ग्रामपंचायतीमार्फत आणि सर्वच नागरिकांच्या मार्फत सहकार्य केलं जात असून जे पंचगंगा प्रदूषणासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च करायच्या किंवा पैसे मागायचे आणि दुसऱ्या बाजूला आपण भावना भडकावून मूर्तिदानसाठी आव्हान करायचं, याच्यापेक्षा लोकांनी स्वइच्छेने आपली आई म्हणजे पंचगंगा वाचावी किंवा स्वच्छ राहावी यासाठी मूर्तिदान करावा असं मी शिंगणापूर ग्रामस्थ आणि परिसरातील सर्वच नागरिकांना आवाहन करतो.
एक मिनिट.
शासनाचा हा GR काढण्याचा नेमका हेतू काय? एका बाजूला नदी स्वच्छ होत नाही दुसरे म्हणायचं, दुसऱ्या बाजूला ग्रामपंचायतींवरती कायद्याचा बडगा उगारून तुम्ही हे गटरीचं पाणी मिक्स करायचे जे प्रोजेक्ट आहेत होते ते प्रोजेक्ट पूर्ण केले नाही म्हणून बडगा उघरायचा आणि दुसऱ्या बाजूला भावनेच्या आहारी जाऊन लोकांना वेगळ्या पद्धतीचं दिशा द्यायची, हे नेमकं शासनाचा हेतू काय हे लक्षात न येण्यासारखा विषय आहे. माझं असं मत आहे की जी लोकं उत्स्फूर्तपणे किंवा जी कळती लोकं आहेत, आज आमची इथं तरुण मित्र आहेत, त्या लोकांना ज्यांना कळतंय ती लोकं मूर्तिदान एका बाजूला करत असताना अशा पद्धतीचा GR काढण्याचा नेमका हेतू काय लक्षात येत नाही.
ठीक आहे.
गावातील नागरिकांना मी या ठिकाणी प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवू इच्छितोय. या ठिकाणी आज पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि येणाऱ्या ज्या मूर्त्या असणार आहेत किंवा आपण भावनेच्या आधी जे 7 दिवस मोठ्या प्रमाणात देवपूजा केलेली असते आणि भावना होऊन जर नदीतच सोडणार असा आग्रह धरला तर होणाऱ्या ह्या मूर्त्या ह्या इथे पडणार आहेत आणि विद्रुपीकरण आपल्याला 2-4 दिवसांनं पाणी उतरल्यानंतर हे दिसणार आहे आणि हे विद्रुपीकरण आपल्या गणपती गणराय नये म्हणून मी सर्व ग्रामस्थ आणि परिसरातील लोकांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी.